अकोल्यात दावा न केलेल्या ठेवीचं निकालीकरण करण्यासाठी आपला पैसा आपला अधिकार या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. जिल्ह्यात तब्बल 42 कोटींच्या ठेवी अडलेल्या असून खातेदारांना त्यांचा हक्काचा पैसा परत मिळवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. अकोला जिल्ह्यात दावा न केलेल्या ठेवींचं निकालीकरण करण्यासाठी आपला पैसा आपला अधिकार या जिल्हास्तरीय मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. वित्तीय सेवा विभाग आणि राज्यस्तरीय बँका समिती यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन भवनात झालेल्या या शिबिरात विविध बँकांचे अधिकारी आणि ठेवीदार मोठ्या संख्येने सहभागी झाले. अकोला जिल्ह्यात तब्बल 1,43,774 खाती ही 10 वर्षांहून अधिक काळ निष्क्रिय असून त्यात जमा झालेली रक्कम तब्बल 42 कोटी रुपये इतकी आहे. या सर्व ठेवी ठेवीदार शिक्षण व जनजागृती निधीमध्ये हस्तांतरित करण्यात आल्या आहेत. मात्र खातेदार किंवा त्यांचे नामनिर्देशित वारसदार योग्य पुरावे सादर करून त्या रकमा परत मिळवू शकतात, असा स्पष्ट संदेश शिबिरातून देण्यात आला. यावेळी सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे प्रादेशिक अधिकारी पंकज कुमार, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे अधिकारी पीयूष अग्रवाल आणि अग्रणी जिल्हा प्रबंधक नयन सिन्हा यांनी ठेवीदारांना मार्गदर्शन केलं. शिबिरात तुमचे पैसे तुमचा हक्क या पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात आलं. जनजागृती निधी अंतर्गत पात्र ठेवीदारांना प्रमाणपत्रे देऊन सन्मानित करण्यात आलं असून जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी आपल्या जुन्या खात्यांची तपासणी करून दावा न केलेल्या ठेवी परत मिळवाव्यात, असं आवाहन अधिकाऱ्यांनी केलं आहे.